नमस्कार माझ्या यूट्यूब फॅमिलीला नमस्कार, भाऊ बहिणीला नमस्कार. झालं का जेवण? जेवण झालं का तुमचं? बघा आमचं कसं काम चालू असते दुपारी, हे दुपारचं काम असं चालू असते बघा. तरी 3 वाजून गेले. हे दुपारी चालू असते असली काम. बरं आहे का मग तुमचं? बघाय कसं काम आहे माग. ब्लाऊज शिवायला लागले. ब्लाऊज शिवायले बघा, दान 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 शिवावं लागतंय. कसं शिवावं लागतंय पटापटा पटापटा शिवायला उरकत नाही. त्याच्यातलं संपलंय. बघा कपडे शिवाय सुरुवात केली. गवळण म्हणते मी एक, मी गवळण म्हणणार आहे बरं का. ऐका गवळण आपली साधी म्हणू, लय भारी नाही, साधी गवळण म्हणते. गवळण म्हणत म्हणत ब्लाऊज शिवते. तुमचं जेवण तर झालं ना? माझं जेवण आताच झालंय, अर्धा तास झालंय. ब्लाऊज शिवाय बसले बघा मी आता. म्हणते गवळण एखादी दमा दमा. हे कटोरी भाग आहे बघा, हे कटोरीचा भाग आहे.
तर म्हणते गवळण मी, थांबा, कटोरी जोडते. म्हणते गवळण. काय करता, कपडे तर शिवावं लागतील. आता 2 दिवसावर आली वडसावित्री पौर्णिमा, शुक्रवारी आता. मुळीच नव्हतं रे काना, काना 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 माझ्या मना. ऐका, राधा काय म्हणते कृष्णाला, अरे मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, पण तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. अशी राधा म्हणते कृष्णाला बघा. तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. राधा म्हणते कृष्णाला, अरे कृष्णा तुला कसं कळत नाही रे कृष्णा, तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार. मुरली वाजवी तो काना कुंजवना, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, अरे मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. ऐका राधा काय म्हणते, अरे कृष्णा तुझ्यासाठी मी एकादशी केल्या, म्हणून काय म्हणायचे, तुझ्यासाठी केल्या एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी. मुरली वाजवी तो काना कुंजवना, मुरली वाजवी तो काना कुंजवना. तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, पण तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना. एका जनार्दनी विनवी राधा, किती राधा कृष्णाला विनविती ऐका. एका जनार्दनी विनवी राधा, शरणाले तुला गोविंदा. एका जनार्दनी विनवी राधा, शरणाले तुला गोविंदा. मुळीच नव्हतं रे काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना, खरंच काना रे तुझ्यासाठी आले वना, खरंच काना तुझ्यासाठी आले वना. बघा निम्म तर ब्लाऊज झालं शिवायचं लगेच. मिशनला आवाज द्यायला लागले, तेल करावं लागते काय की बघा मिशनला, मिशनला तेल करावं लागते, तेल. मिशनला तेल करावं लागते वाटते आता. सरसराई केल्यामुळे दोरा बी नसतो. अहो चांदन चांदन झाली रात, आंबाबाईची पाहत होते वाट, माझ्या येडामाईची पाहत होते वाट. अहो पुण्याचं सोनार बोलवावं, माझ्या आंबाला गंठन घडवावं, आंबाला गंठन घडवावं, वाजत गाजत चढवावं. चांदन चांदन झालेला माझ्या आंबाची बघत होते वाट, माझ्या येडामाईची पाहत होती वाट, माझ्या आंबाची पाहत होती वाट. त्याच्यावर अंधार पडला होता थोडा, म्हणून दोरा निसता. आवो बार्शीचा सोनार बोलवाव, आवो आंबाला नथ माझ्या घडवाव, आंबाला नथ माझ्या घडवाव, वाजत गाजत चढवाव, आणि चांदण चांदण झाली रात, आंबाबाईची पाहत होती वाट, पाहत होती वाट. आजारी होते ना 2-3 दिवस, जरा बरं आहे आज, म्हणून बरं आहे. 2-3 दिवस लय आजारी होते मी, त्यामुळं राहिली कपडे शिवायची. बघा एवढे झालेली मी आता तरी, आणि पी जरा पोटात दुखतंयच थोडं, वातावरणच तसं आहे बघा. तर धन्यवाद बरं का मित्रांनो, माझ्या भावा बहिणीनो, सगळ्याला सांगते, माझं चुकलं काय तर मला माफ करी जा, कारण हे 4 दिवस झाले मी आजारी येले. पण तसंच दाजी चल व्हिडिओ काढू, नको आजारी पडली की पडशील म्हणते, तर दाजीले चांगले आहेत आपले.